मुसळधार पावसामुळे नाशिकमध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. दुथडी भरून वाहणाऱ्या गोदावरी नदीमुळे पूर परिस्थिती तयार झाली आहे. गोदावरीचं पाणी दुतोंड्या मारुतीच्या छातीपर्यंत पोहोचलंय. गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आल्यानं नाशिकमध्ये गोदावरीच्या पाणी पातळीमध्ये लक्षणीय वाढ होती आहे. सध्या गंगापूर धरणातून सहा हजार तीनशे चाळीस क्युसेकनं पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय आणि यामध्ये यामुळे रामकुंड आणि गोदाघाटाचा परिसर पुराच्या पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळत आहे. नाशिकमध्ये आपण बघतोय पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. दुथडी भरून वाहणाऱ्या गोदावरी नदीमुळे पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. दुतोंड्या मारुतीच्या छातीपर्यंत पाणी लागलेलं आहे. आणि याविषयी अधिक माहिती घेण्यासाठी जाऊयात आपले प्रतिनिधी सागर गायकवाड नाशिकमधून आपल्या सोबत आहेत. सागर, आपण बघतोय की दुतोंड्या मारुतीच्या छातीपर्यंत पाणी पोहोचलेलं पाणी पोहोचलंय, पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. काय सांगशील सध्याची परिस्थिती तिथली?
नक्कीच मी आता नाशिकच्या दुतोंड्या मारुतीच्या इथे म्हणजेच रामकुंड परिसरामध्ये आहे आणि माझ्या पाठीमागे जर बघितलं तर ही पूर गोदावरी नदीला पूर आल्याचं आपल्याला पाहायला मिळते. या रामघाट परिसरामध्ये जे रामकुंड परिसर आहे या ठिकाणी जे छोटे मोठे मंदिर आहेत ते सगळे पाण्याखाली गेल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर पुराचं मापक म्हणून ज्याची ओळख आहे, ज्याचे पूर किती आला याचा अंदाज लाव लावण्यात येतो, त्या दुतोंड्या मारुतीच्या छातीपर्यंत पाणी येऊन टेप टेपलेलं आहे. खरं तर कालपासूनच तीन दिवसाचा Nashik शहरासह जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आला होता आणि पहाटेपासूनच आज नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू झाला आणि यामुळे गोदावरी नदी पाणी पातळीमध्ये वाढ होताना आपल्याला पाहायला मिळते आहे. गंगापूर धरणातून देखील मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग हा गोदावरी नदी पाणी पातळीत करण्यात येतोय. तब्बल सहा हजार क्युसेसने पाण्याचा विसर्ग जो हा गोदावरी नदी पाणी पातळीत करण्यात येतोय. यामुळे होळकर पुलापर्यंत जाणारा जो पुलापासून तब्बल हा सात हजार क्युसेसने पाण्याचा विसर्ग गोदावरी नदी पाणी पातळीत होताना आपल्याला पाहायला मिळतोय. या दृश्यांमध्ये जर बघितलं तर हा दुतोंड्या मारुती आहे आणि दुतोंड्या मारुतीच्या पाठीमागं सिद्धेश्वर पाताळेश्वर सिद्ध पाताळेश्वर मंदिर आहे, हे सुद्धा पाण्याखाली गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. हे पाण्याची पातळी हे दिवस हळूहळू वाढत असल्या कारणामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर प्रशासनाकडून देखील अलर्ट मोडवरती आलेलं पाहायला मिळतंय.
हम्म हम्म
गंगापूर गोदाघाट परिसरात असलेल्या नागरिकांना सूचना देखील देताना आपल्याला पाहायला मिळतंय. महानगरपालिकेचे कर्मचारी या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि ह्या सगळ्या ठिकाणी लोकांनी गोदावरी पाणी पातळीपर्यंत जाऊ नये किंवा गंगा घाटामध्ये जाऊ नये असं देखील आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. आपल्याबरोबर इथे काही कर्मचारी आहेत, त्यांच्याशी बोलूया. काय आपण आपण आता सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे, किती पा किती या ठिकाणी पाणी सोडण्यात आलेलं आहे आणि आपण लोकांना काय आवाहन करताय?
नागरिकांना आणि भाविकांना आम्ही आवाहन करतोय की गंगापूर गोदावरी धरणातून साडेसात हजार क्युसेस पाणी सोडण्यात आलेले आहे आणि सतत मुसळधार पाऊस चालू असल्यामुळे परत पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता आहे. तर नागरिकांना आणि भाविकांना आम्ही सूचित करतो की आपण स्वतः सुरक्षित स्थळी जायचं आहे, पाण्याच्या किनारी येण्याचा प्रयत्न करू नका, सेल्फीच्या मोहात पडू नका व जे आजूबाजूचे छोटे मोठे जे टपरीधारक आहेत त्यांना पण आम्ही विनंती करतोय की आपलं जे टपरी आहे ते आपण आपल्या साईडला सुरक्षित ठिकाणी घ्यायचं आहे, त्याच्यातलं साहित्य आपण काढून घ्यायचं आहे, असे आम्ही लोकांना सतर्कतेचा आम्ही सतत आम्ही इशारा देत आहे.
खरं तर हे सगळे महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत आणि
अगदी सागर, आपण बघतोय कुठेतरी प्रशासनाकडून सुद्धा सतर्कतेचा इशारा देण्यात येतोय. गंगापूर धरणामधून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे आणि त्यामुळे गोदा परिसरामध्ये, गोदा काठावरती पुराची परिस्थिती निर्माण झाली आहे. या सगळ्याचे अपडेट तुमच्याकडून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
Zee Chowkistan.